गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? आम्ही मस्त, तुम्ही कसे आहात नक्की मला कमेंट करून सांगा. चला तर आज आपल्याला बनवायचं आहे घरच्या घरी मस्त असा चीझी पिझ्झा बनवायचा आहे. पाणीपुरी चॅलेंज कोण कोण बघितला नाही त्याने नक्की जाऊन बघा. काल आपण खूप मजा केलेली आहे पाणीपुरी चॅलेंजमध्ये आणि आज मुलांना हवं होतं पिझ्झा. सो म्हटलं की चला पटकन, आता मुलांची फरमाईश आणि मी पूर्ण करणार नाही असं होईल का? नाही, म्हटलं की चला आज बनवून देऊ आणि उद्या असंही त्यांचं स्कूल चालू होणार आहे, सो त्यामुळे ते जाणारही आहेत. म्हणून म्हटलं की ते एक जीवाला लागतं ना की मुलं मागत होते आणि आपण करून दिलं नाही असं नाही, त्यामुळे त्यातल्या त्यात वेळ काढून मी मुलांना पिझ्झा करूनच दिले. मी नेहमी पिझ्झा घरीच बनवत असते, बाहेरून खूप अवॉइड करते आणायचं. त्यामुळे म्हटलं की चला आपण मस्तपैकी असं पिझ्झा मुलांना करून देऊ.
किती पिसाचं सांगा,
खाली बसा. हां,
किती पिसाचं?
हं? हे बघ, हे एक पीस आणि हे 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 पीस काढलायचं का?
एका पिसाचा आणि तिथे काढून ठेवलं आम्ही पिसा.
हां, खावा. श्रीषा तू पण एक पीस घे.
किती?
तसं ना फास्ट खायला. पिलू घे तू पण घे, हे धर. हां,
हा
आवडलं काय बघा खाऊन. खा तरी.
हम्म
पनीर आहे हे काय की, हे पनीर आहे का?
आवडलं मस्त शेवट.
<laughs> कोण म्हणतंय शेवट? श्रीषा कसं झालंय? सगळं काढायला लागलेस काय? श्रीषाला काय आवडत नाही त्याच्यावर. घे दादाला दे. पिझ्झा पार्टी करत मुलांच्या सोबत मीही गप्पा मारत बसले. कसा वेळ गेला कळालंच नाही आहे. सो व्हिडिओ करायचाही राहून गेला. सेकंड डे दुसऱ्या दिवशी ना श्रीषाचं स्कूल होतं, तिला जायची इच्छाच होत नव्हती, कारण पलशदा असल्यावर तिला खरंच जायची इच्छा होत नाही आहे. पण दोघेही भावूक झालेले होते, पण स्कूल होतं, सो चालायचं, कारण स्कूल इम्पॉर्टंट आहे. सो पलशदा म्हटलं की नेक्स्ट सुट्टीला मी लवकर येत जाईन असं समजूत काढून श्रीषालाही पाठवलं. इथूनच तो बाय बाय केला. तुम्हालाही असं कधी संध्याकाळी वाटत असतं का की म्हणजे चहासोबत आपण काहीतरी चटरपटर वगैरे खाऊ असं, पण तेलकट वगैरे नको किंवा जंक फूड वगैरे काहीच नको, असंही वाटत असेल ना की हलकं फुलकं काहीतरी खावंच वाटत. माहीत नाही आज खूपच भूक लागलेली होती, म्हणून म्हटलं की चला मोस्ट फेवरेट आपला पोहे बनवू आणि पोहे आणि चहा आपण मस्त एन्जॉय करू. आणि श्रीषाचे बाबाही येणार होते, म्हणून म्हटलं की त्यांनाही आपल्याला देता येईल वगैरे, म्हणून म्हटलं की चहासोबत पोहेही खाल करायचं आणि खायचं. आणि आपला पोहे जागतिक दिन होता, त्यावेळेला इंदोरी पोहे तर मी खाल्लेलेच होते. मी नेहमी ज्या पद्धतीनं घरी बनवते ना त्याच पद्धतीची मी रेसिपी शेअर करणार आहे, कारण खरंच खूप छान होतात पोहे, म्हणून एकदा नक्की तुम्ही ही ट्राय करून बघा आणि सगळ्यांनाही आवडेलच ती. कारण मी ना की शंभर लोकांसाठी हीच रेसिपी फॉलो केलेली होती, तर ही रेसिपी फॉलो करून मी शंभर लोकांसाठी बनवली आणि ते खरंच खूप लोकांना आवडलं. सो हीच आहे ती रेसिपी, नक्की एकदा बघा. मी खाली लिंकही त्याची देईन, त्यामुळे तुम्ही तेही चेक करा की शंभर लोकांना मी बनवलेलं.
तेल थोडंसं जास्त घ्यावं लागतं पोह्यांसाठी. आता ऑलरेडी ना की आपल्याला नवीन नवीन रेसिपी येत आहेत की वाफेवरचे पोहे वगैरे, तेही आपण नक्की एकदा बघू. पण जे नेहमीप्रमाणे करतो ना तशाच पद्धतीने मी पोहे करत आहे. पोहे म्हटलं की थोडंसं तेलाचं प्रमाण हे जास्त असतंच. नंतर ना त्याच्यामध्ये थोडंसं मोहरी टाका, जिरं टाका आणि नंतर ना छान तडतडली की तर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे की मिरची आणि नंतर ना कांदा टाकून घ्या त्याच्यावरती आणि छान मस्तपैकी असं ना गोल्डन ब्राऊन होऊसपर्यंत भाजून घ्या, परतून घ्या. ॲक्च्युली काय आहे की इथं अजून एक मी ट्रिक सांगते तुम्हाला की कांदा जास्त फ्राय करू नका, कारण जास्त फ्राय केला ना की पोह्याला चव येत नाही आहे. आणि ह्या स्टेजला ना तुम्ही इथं साखर घाला, कारण साखर ना एक तुम्हाला ना लेवल वेगळीच देऊन जाते. गूळ मोस्टली तुम्ही अवॉइड करा, कारण एक एक जण साखर खातात नाही खातात, पण इथं तुम्ही साखरच घाला, कारण पोह्याला साखरशिवाय चव खरंच येत नाही आहे. आणि हळद तर आपल्याला लागतोच कलरसाठी, कलर म्हणा किंवा पोहे म्हटलं की आपला ते एक इमॅजिन असतं की बाबा येलो कलरचा, सो हळद तरी आहे, हिंग घालू शकता ह्याच्यामध्ये. मी शेंगदाणे भाजून ह्यामध्ये घातलेलं आहे, कारण काय होतं माहिती आहे काय, कच्चे शेंगदाणेही घातले जातात, पण मला थोडंसं तो कच्चा शेंगदाणा आवडत नाही आहे, त्यामुळे मी भाजून घातलेले आहे. आणि नंतर ना पोहे छान असं भिजवून घ्या आणि नंतर ना ह्यामध्ये घाला. आणि पोहे ॲक्च्युली मला असं काय वाटतं की तुम्ही जाळीमध्ये भिजवा, म्हणजे धुवून वगैरे ते आपोआप जाईल आणि नंतर ते जाळीमध्ये घ्या, कारण आपण पातेल्यामध्ये वगैरे घेतो भिजवतो तर ते खूप मऊ होण्याची शक्यता असते. आणि वरून थोडीशी कोथिंबीर मस्त असं, आणि नंतर ना ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे की वरून थोडंसं साखरही यामध्ये घालायचं आहे. आणि ज्यावेळेला आपण कांदा वगैरे फ्राय करत होतो ना त्याच वेळेला थोडंसं लिंबूही पिळा, कारण त्याचीही टेस्ट खरंच खूप छान होते. मीठ तुमच्या स्वादानुसार तुम्ही घालू शकता, अंदाजेप्रमाणे घालू शकता. थोडीशी वाफ येऊ द्या, गॅस बंद करून ठेवा हवं तर एक दोन मिनिटानंतर ना. चला आपला पोहे तर तयार मस्त असा झालेला आहे. मस्त असा चहा बनवू आपण, तर टी लवर आहे त्यामुळे आपल्याला चहा कसाही द्या तुम्ही, मला आवडतोच आवडतो. बिना साखरेचा दिला तरीही चालतं, पण मला चहाही आवडतोच आवडतो. सो मस्त असा चहा करायला ठेवलेला आहे आणि चहा आणि पोहे मस्त संध्याकाळच्या वेळेला एन्जॉय करू. बाहेर पावसाचं वातावरण मस्त, ऑइल फ्री, म्हणजे जास्त ऑइल नाही आहे, म्हणजे भजी वगैरे आपण नाही करू शकत किंवा खाऊ शकत वगैरे, खाऊ शकतो कधीतरी एक वेळ ठीक आहे, पण म्हटलं की आता आपण मस्त बाहेरचं वातावरणही छान झालेलं आहे आणि पोहे आणि चहा, वाव कॉम्बिनेशन खरंच खूप छान आहे. नक्की एकदा करा, नक्की एकदा संध्याकाळच्या वेळेला ना की बसून निवांत एन्जॉय करा, मस्त लागेल तुम्हाला. आणि व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कसा वाटतो असेच आपण छान छान व्हिडिओ घेत जाऊ आपण. आणि पोहे चहा एकदा सकाळी ब्रेकफास्टसाठी सुद्धा तुम्ही खाऊ शकता, संध्याकाळी टी टाईमलाही आपण खाऊ शकतो. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in next video. Bye bye.